माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या संख्येने नोकरीची सुवर्णसंधी देण्यात आली. दिनांक 23, 24, 25 या 3 दिवसाच्या कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस मोठ्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेतला.
आज म्हणजे 3 दिवस होता, काल पण होता, आजही आहे आणि उद्या पण आहे. म्हणजे 23, 24, 25 हा रोजगार मेळावा आहे. खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटनेच्या वतीने बेतुरकरपाडा परिसर, काळा तलाव, ठाणकरपाडा किंवा चिकनघर आणि या खडकपाडा परिसर किंवा कल्याण शहर पूर्ण जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी विविध नोकऱ्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एक चांगला प्रतिसाद मिळतोय की ही जी वाढती बेकारी किंवा वाढती रोजगाराची जी मागणी होती ती मागणी आम्ही चांगल्या पद्धतीने एक सेवा देऊ शकलो. आणि खऱ्या अर्थाने सक्षम जर हे करायचं असेल आपला विभाग, आपला परिसर, तर त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देणं ही मागणी होती. भाऊ आम्हाला नोकरीचं बघा, नोकरीचं बघा, म्हणून हा रोजगार मेळावा लावला आणि जो प्रतिसाद आहे तो चांगला आहे. आज 200-300 जणांना या माध्यमातून नोकऱ्या मिळत आहेत. ही समान.